मेरी चोरी गोरी बाहें
मैंने पकड़ी काहे जकड़ी कांपने लगा है ये जिया.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लॉगमध्ये. सो हा लॉग खूप लोकांना हवा होता. अ, यामध्ये जो व्हिडिओ आहे केलेला आम्ही हायला हायला या गाण्यावर सगळ्या मित्रांनी, सो त्या गाण्याचे बिहाइंड the scene म्हणजे बी टी एस हे मी अपलोड करतोय. तुम्ही ती रील बघितली असणार तर ही माझी इंस्टाग्राम I D आहे. या इंस्टाग्राम I डीवर तो हा व्हिडिओ आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप मजा येईल. आणि मग त्याचे बी टी एस आता बघा. सो स्टार्ट करूया आपण बी टी एस.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हो, आता जेवण झालेलं आहे. आता आमची रील शूट व्हायचं चालू आहे. तर आता बी टी एस बघा तुम्ही. हा, हे बघा आता हे काय करायचं तुला?
गोरी बाहें मैंने पकडी.
हा बस त्याला, हा दोघं तुम्ही सांग, तुम्ही तिथंच थांबा.
बर का, थोडं इकडे. नाही, त्यांनी असं केलं, असं केलं, एक साईडला
हा, तू नको येऊ ना फ्रेम मध्ये.
मी असं केलं की
मी पकडत.
एक पाय उचकायचा, एक पाय उचकायचा.
हा हा, एक पकडी.
हा,
चप्पल आहे इथं. मैंने पकडीला,
इकडं पण घे.
हो, दोन्ही घेतो.
मैंने पकडीला इथं स्लीपर हा.
ए सरक ना संध्या, थोडं स्पेस दे ना त्याला, मध्ये ये रे तू.
अजून पुढे थोडं गेलं माझं सगळं.
ऐ, तू इथे ये रे. जा, तुला नाही घेत फ्रेम मध्ये पहिले.
बदलले का?
आता पहिले साग्या.
मी कधी करू पण ते सांग ना मला.
थांब सांग तू काय करायचं.
तो बोलेल ना ऍक्शन.
गोरीबा आहे आणि तुम्ही दोघी बस.
नुसतं असं की असं
असं असं सगळ्या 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 असं.
हा, जे करायचं ते कर.
हा बस.
हा थांब थांब ना, क्लोजअप तर घेऊ दे मला, शूटिंग प्रॉपर करू दे. हा, वन टू थ्री.
गोरीबा आहे.
मैंने पकडी.
हा हा, थांबा आता. आता तसंच थांब. आता हे दोघं येतील. हा, आता हे दोघं येतील. हा हा, दोघं फ्रेम मध्ये यायला पाहिजे. हा साग्या, हे तुझे जे दंड आहेत ना त्याच्या जवळ तुझं तोंड पाहिजे. ये बरं पहिले मला फ्रेम तर ये रे तू, तू पण ये, मला फ्रेम तर करू दे.
आम्ही काही म्हणत
फ्रेम थांब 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 थांब. हा बस, चला या मागे. हा साग्या चालू, गोरीबाय कर. हा या रे.
मैंने पकडी.
आग हे झाला शॉट.
बघू बघू बघू.
आता हा झाला आपला शॉट.
हा. ये काय भाई?
ये हा कसं कर कर कर.
असं. हा ठीक आहे.
एकदा थांब थांब.
हा इकडे यायचं जवळ, ये ना जवळ कर ना एकदा. हा दोघां तिघांकडे बघा.
खाल्लंय खाल्लंय.
एवढं जवळ बॉल इकडे हा कर.
हा आहे बघा बघा असं.
केलं?
हुआ हुआ.
तुम्ही पण असं करायचं त्याला.
मला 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 इकडे करायचं.
नाही, तुला तिकडे करणं हे जसं आलं ना
फक्त तू आता इथं येऊ नको ना.
ए, एवढा त्याची छाती दाबू नको.
हे इथपर्यंत यायचं मग, हा?
आम्ही आमचं येतो.
नाही, हुआ हुआ कधी?
काय सांगू आता? एवढ्या दूर. हा.
आता जाते पक्के चांगलं.
एकच काय, एक तिकडे चल. मागच घेऊ.
अरे इकडे
इथं घ्या ना, इथं असं तिकडच्या साईडचं.
नाही नाही, काही नाही होते.
इकडे इकडे.
लाईट बघा, लाईट.
पायऱ्या परत का?
येतंय रे बरोबर.
पायऱ्या जमणार नाही तुझ्या आपल्या.
येते पण इकडचं घेऊ ना.
नाही, पण थोडं काळं दिसणार मागच्या लाईट मुळे.
हम्म.
हे फ्रेम जर लांब होतं चांगलं.
जवळ ये थोडं, तू पण जवळ ये. एकदा हे कर, वन टू थ्री.
हा.
हा हा, बस. आता केलं नाही मी रिहर्सल.
जरा लांब हो की रे.
साग्या, तू डोरेमॉन सारखं नको. One two three. वा बो, हे डेंजर आहे भाई.
हे आपलं, हे बघ, हे आपलं. थांब. हे झालं यांचं, हा?
हे आपलं काय बघ.
पुढचं बघू दे.
समजलं काय सुमे?
हा.
दुसरं घे, दुसरं घे काहीतरी.
अरे मी जेव्हा इथं असतो ना,
असं हे सुमे, असं करू, डॉक्टरला मध्ये ठेवू. ऐक ना.
अरे डॉक्टरला मध्ये ऐक.
असं- असं ठेवू, तू कर ना असं, हायला हायला असं करू, काहीतरी वेगळं करू ना.
हा, तू हायला हायला केलं ना महिने, तू हायला हायला, डॉक्टर असं करणार, हुवा हुवा.
हा, डायरेक्टर, कोरिओग्राफर राजू मास्टर.
हा, हे बघ, बघून घे. हे तर आपण करत असतो. जुने जुवा आहे रे, काय करायचं जुने जुवा. हे.
मी करतो, मी करतो.
वन टेक वाले, अरे वन
ए वन टेक वाले. ए, मी मी येतो, मी येतो.
निक्या निक्या येतो. ए, थोडं चेंज होतो.
मला घेऊ दे ना, मला.
फ्रेम चेंज होतो.
हे करायचं आपल्याला.
नाही, जुवा.
झालं, हे पण झालं, हे पण झालं, हे पण झालं, हे पण झालं, हे याच्यानंतर हे नाही करायचं, हे नाही करायचं.
गाणं लाव, गाणं लाव पक्या, दिप्या रिदम येते.
मी सांगू का?
अरे जाऊ ना, कडवं बोलायला पुढचं. अरे हायला हायला, इकडे बघ तू, आमच्या दोघांकडे बघायचं.
दोघांकडे.
हायला हायला.
मी हुवा हुवा.
हा, तू करायचंय मग, तू करायचं.
हायला हायला तुम्ही करा.
हा
मी हुवा हुवाला.
एक मिनिट थांब. हायला हायला दोघं करा, मी हुवा हुवा करतो.
आयला आयला करायचं त्याच्या.
हो रे बाबा. आणि असं करायचं नाही. हुवा,
हा, हा, कर कर.
असं नाही करायचं. तू जवळ आहे ना दीप. तू जवळ आहे आड थांबू नका, असं प्रेम असलं पाहिजे.
अरे येतो ना मी. इकडे बघ.
हा.
हायला हायला हुवा हुवा. आणि मग पुढचे हायला हायला तुने चिवा.
हायला हायला त्यालाच म्हणू दे, तुम्ही म्हणा हायला.
मायला मायला ते दोन्ही एकत्रच आहे का?
हा, हायला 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 तुम्ही हायला हायला हुवा हुवा.
तुने चिवा.
आता मग पुन्हा हायला हायला तुने छुवा.
आम्ही असं करू. ए असं करू बघा, तुने चिवा असं करू बस.
पहिलेच तर हात होता ना तुझा.
हायला हायला हुवा हायला हायला हायला
हे हात होता ना, नंतर हे हात.
हा, बरोबर, बरोबर.
हायला पण आहे ना बाई. हायला हायला पण आहे ना, नंतर पण दोनदा आहे ना ते.
तू यांनी घ्या.
होते तुमचंच बरोबर.
पक्या झालं मागच्या वेळेस.
हा, इथे ये, तू इथे.
तू इथे ये ना.
इथे.
थोडं चेंज होऊन जाऊ दे ना.
हे बघा, बघून घे याचं.
हे निक्या ये.
तू आमच्या दोघांकडे बघायचं बरं. येते रे गॉगल.
हे याला सांग बरं का, सांभाळून ना, वन टेक वाले.
शूटिंग ते आबे.
त्याला वन टेक वाले सांगा, आपण वन टेक वाले सांगा, त्यासोबत चुकी नाही झाली पाहिजे.
मी येतोय का बघ पहिले. पहिले करून घ्या रिहर्सल.
ते काय घातली तू ब- डांबराच्या चपला?
काढते, तू पण काढ.
नाही रे.
डांबराच्या घालून आले.
असं थांब, असं असं थांब. येतोय प्रेम.
हम्म.
ओके, इकडे बघ. हायला हायला तुने चुवा. तू कर ना.
मी कोणा
दोघांकडे. हा, असं असं. हा, चालू केलं केलं का?
थांब, परत करतो.
काय झालं?
सुरू कर. One take.
One take होना चाहिए.
हा, एक टेक. हा.
ऍक्शन.
केलं?
वन, थांब थांब थांब, हा, स्टार्ट.
स्टार्ट.
अच्छा, पहिल्याच हात लावला तिने. अच्छा, हा, पक्या.
बिचकते रे काहीतरी.
One take.
अरे जी आज तुझी रिंग कुठे?
हा, चालू.
हायला हायला तुने चुवा.
ए चुकलं. हा, झालं झालं, बरोबर झालं.
हा, नाही नाही नाही.
झालं ते.
आता ऐका, आता लय मोठी स्टेप. असंच थांब. ओके, हा, इकडे बघ. काय रे ते असं आहे ना,
बघ ना परत एकदा. इकडून एक
आणि हे बघ असं, हे बघ, एक पाय बघ असं बस.
फक्त त्यांना पकडायचं.
समजलं का?
तुझा उलटा हात आहे बरं का.
माझा का?
हा.
फक्त पकडायचं ना.
असं कर. अरे किलबीस कर, किलबीस. किलबीस कर ना.
असं.
हा बस, हे बघ. जा मागे बस.
एकदम भारी.
करू का आम्हीच?
कसं करायचं? असं धरायचं ना, असं करायचं.
हा बस, तू पुरी पाठ वाकव.
हा, निखाला त्याला करू दे.
गेम नको मारू.
एक हात का दोन्ही म्हणजे आधी धरून करायचं का असं करायचं?
हे जा ना, अक्षल जाऊ दे. अक्षल समजलं काय करायचं.
दाखव एकदा.
त्याने प्रॉपर केलं ते चप्पलचं, असं अशी टाळी मारली, चप्पल मारली.
शिकला तो.
आधी धरून ठेवायचं का?
हे भारी आली इथं.
आधी धरायचं आहे की असं असं?
हा?
हा, असं असं करावं लागेल.
बघू दे बाबा.
हात धरते.
रील्सची रिहर्सल चालू आहे.
अरे आपलं टाकून त्यांचं बघून काय
हे आमचे डायरेक्टर, कोरिओग्राफर.
हा, क्रॉस नाहीये. पहिले तू संजयला हात देतो, नंतर याला हात देतो.
असा असा अरे
हा, नाही नाही नाही, हा अशी, हा बस बस बरोबर.
गोष्टीचा भंबारा आहे पूर्ण.
मैं तो मर गई.
हा
गोष्टी बघा.
अरे राजू मास्टर
रील्स पाव पाव कोरिओग्राफी चालू आहे.
काय काय जोरात बोल ना मग.
हे बघ असं का रे?
हा, दोघांचे पाय
एकेकाला हायला हायला एक एक
अरे
हे बघ तुला सांगतो डॉक्टर.
वाकायचं कसं बघ.
मी काय म्हणतो, हाईट कमी जास्त होत आहे.
हा बस. हा हायला हायला फटक्यात.
सुम्या, सुम्याला घे तिथं. सुम्या होय तिथं.
हा फटक्यात.
बरोबर, दोन लंबे हो गए.
अबे सुम्याला घे तिकडे, हाईट कमी जास्त होऊ राहिली.
हा सुम्याला घे.
मग याला मध्ये ठेवा ना.
तू मध्ये
ये डॉक्टर थोडं कर काहीतरी.
हा तू मध्ये
काय
बस
काही नाही, ते हात ओढा.
काय नाही, असं करायचंय ना. अशा प्रकारे तुम्ही BTS बघितलेला असेल रीलचं. खूप सारी धमाल आलेली आहे, खूप सारी मजा आलेली आहे. आणि आमचे कॅमेरामॅन, असिस्टंट डायरेक्टर,
येस,
अजून काही?
काहीतरी बोलणार आहे त्याच्यात, काहीतरी बोलणार.
खूप छान मजा आली आहे. काय नाही नाही.
एडिटिंगच्या वेळेस समजेल मला ते काय बोललंय काय नाही.